बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय महावीर तात्या कांबळे यांच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या समवेत केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या पक्षात आज जाहीर प्रवेश करताय. स्वागत आणि केंद्रीय मंत्री.
सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरच सांगली आरपीआय युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांनी मास्टर स्ट्रोक मारलाय. वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे यांनी Republican Party of India Athawale पक्षामध्ये प्रवेश केलाय. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत जत इथं पक्षप्रवेश करण्यात आला. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते महावीर कांबळे यांची रिपब्लिकन आठवले पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र सचिवपदी निवड करण्यात आली. यावेळी आरपीआय महाराष्ट्र प्रदेश सचिव जगन्नाथ दादा ठोकळे, महाराष्ट्र प्रदेश संघटन सचिव परशुराम वाडेकर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड, उपाध्यक्ष नाना वाघमारे, युवा जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, सांगली जिल्हा प्रसिद्धी प्रमुख योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे हे उपस्थित होते.